नगरीच्या महाराजांनी आज या ठिकाणी यशवंतराव चव्हाण परिवर्तन पॅनलला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे त्यांच्या या पाठिंब्याचा स्वीकार करून त्यांचं खूप खूप असं हार्दिक अभिनंदन करतो खरं तर काल थोडंसं वेळेमध्ये ते त्या ठिकाणी पोहोचले नाहीत त्यामुळं त्यांचा अर्ज राहून गेला आणि मग तिथं बाकीच्या मंडळींची शोधाशोध सुरू होती आपलं पॅनल पूर्ण करायला काय अर्ज मिळतील का आणि त्या भूमिकेतून त्या ठिकाणी त्यांना त्यांनी इच्छा नसताना बऱ्यापैकी त्या पॅनलमध्ये घेण्याचा प्रयत्न केला परंतु या ठिकाणी ह्या मंडळींचा माझा जवळपास दोन हजार चौदा सालापासून एक अतिशय ऋणानुबंध आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी आज एक सकारात्मक भूमिकेतनं या ठिकाणी आपल्या पॅनलला पाठिंबा दिल्यामुळं अशाच पद्धतीची अजून बरीचशी मंडळी माझ्या संपर्कात आहेत आणि येत्या एक दोन दिवसामध्ये त्यांचाही पाठिंबा या ठिकाणी आपल्या पॅनलला मिळेल आणि अनेक वर्ष काम करत होतो सर्वांशी चर्चा केली आणि त्या चर्चेनंतर आम्ही सर्वांच्या मते त्यामध्ये आमचे नेताजी शोराम चव्हाण असतील रामबाऊ चव्हाण असतील श्रीकांत चव्हाण असतील राजू चर्मन असतील अमर चव्हाण असतील सुनील जाधव असतील असे अनेक गोपाळ शेठ असतील अशा अनेक लोकांच्या विचारमय करून हा अर्ज आपण दादांच्या पाठीशी त्या वर्षी आपण उभं राहिलो आणि आतासुद्धा आपण दादांच्या पाठीमागं उभं राहून हा पूर्णपणे आपण त्यांच्या पॅनलला पाठिंबा देत आहे तर आपण यापुढं हे सर्व दादांनी आपलं सर्व काम करतात सर्व कामाच्या कामाच्या मध्ये त्यांनी कुठल्याही गोष्टी आम्हाला भरपूर विकासकामं दिली तर असंच त्यांचं प्रेम आमच्यावर आहोत आणि आमच्या वेळ नसल्यामुळं अर्ज काढण्यास जे आम्ही झालो तर आम्ही त्यांचंसुद्धा आभार मानतो आणि मी माझं दोन शब्द सांगतो